सर्व कवीगण मी अशोक बिरबल कांबळे नागपूर माझी मा आई ही कविता सादर करत आहे सुखी गुरु किल्ली आहे बाईच्याच पूर्ण हाती आले किती दुःख पदरात गाठ बांधून नष्ट करती संसाराच्या वेलीवर फुले छोट्या छोट्या पाखरांचे झुले स्वप्न तिच्या डोळ्यात पाहते हृदयचे खुले, सुखी संसाराची गुरु आहे बाईचाच फुलं हाती मोठा होताना ठेच लागली दुःख होते जिला माझी आई सुख माझे पाण्यात माझ्या लग्नाची करते घाई हातावर मेंढी लागता हातावर मेंढी लागता नाव शोध त्यात नवऱ्याचे अश्रुनयनात नयनात पड दिसे भले चिंतिते ती पाख भले चिंतिते ती पाख रा पाठवाणी कर ताण्णा बापा मनात रडतो हमसून रडे माझी आई आनंदाने तो सुखी संसाराची गुरु आहे आहे बाईच्याच पूर्ण हाती आले किती दुःख पादात गाठ बांधून नष्ट करती गाठ बांधून नष्ट करती धन्यवाद सर धन्यवाद